हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक 165 ते 175. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. आचार्यांकडे जाऊन त्यांना प्रणिपात करणं, प्रश्न करणं, सेवा करणं अशा रीतीने ते ज्ञान प्राप्त करून घे. ज्ञानसंपन्न आणि अनुभवी आचार्य त्या ज्ञानाचा तुला उपदेश करतील. ते ज्ञान पै गा बरवे, जरी मनी आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेशी. ते ज्ञानाचा कुरुठा, तेथ सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा वोळगोनी. तरी तनुमनु जीवे चरणासी लागावे, आणि अगर्वता करावे दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसिले, जेणे अंतःकरण बोधले संकल्पानये. अरे अर्जुना, ते उत्तम ज्ञान जर लाभावं असं मनात असेल तर या संतांना सर्वस्वे करून तू भजावस, कारण ते ज्ञानाचं घर आहेत. त्यांची सेवा हा त्या घराचा उंबरठा आहे. अर्जुना, तू सेवा करून तो स्वाधीन करून घे. एवढ्याकरता शरीराने, मनाने आणि जीवाने त्यांच्या चरणी लागावंस आणि अभिमान सोडून त्यांची सर्व सेवा करावीस. मग आपलं जे इच्छित असेल ते त्यांना विचारलं असता ते सांगतात. त्या त्यांच्या उपदेशाने अंतःकरण ज्ञानसंपन्न होऊन पुन्हा संकल्पाकडे वळणार नाही.
यज्ञात्वा न पुनर्मोहम् एवं यास्यसि पांडव. येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि. हे पांडवा, हे ज्ञान झाल्यावर तुला याप्रमाणे पुन्हा मोह होणार नाही. आत्मस्वरूप जो मी, त्या माझ्या ठिकाणी सर्व भूतमात्र आहेत असं या ज्ञानाच्या योगाने तू पाहशील.
जयाचे निवाक्य उजिवडे, जाहले चित्त निधडे, ब्रह्माचे निपाडे निशंकु होय. ते वेळी आपण पेया सहिते, इये अशेषेही भूते, माझ्या स्वरूपी अखंडिते देखसी तू. ऐसे ज्ञानप्रकाशे पाहेल, तै मोहांधकारू जाईल, जै गुरुकृपा होईल पार्थागा.
त्यांच्या उपदेशरूप उजेडाने निधडे झालेले चित्त ब्रह्माप्रमाणे शंकारहित होतं. त्यावेळी आपल्यासहित ही सर्व भूते माझ्या स्वरूपात तू निरंतर पाहशील. अरे पार्था, ज्यावेळी श्री गुरुची कृपा होईल त्यावेळी असा ज्ञान प्रकाशाचा उदय होईल आणि मग त्या त्यावेळी मोहरूप अंधकार नाहीसा होईल.
अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः, सर्वज्ञानप्लवेनैव वृजिनं संतरिष्यसि.
सर्व पापी माणसांमध्ये अत्यंत पाप करणारा जरी तू असलास तरी ज्ञानरूपी नौकेने सर्व पातके तरून जाशील.
जरी कल्मषांचा आगरू, तू भ्रांतीचा सागरू, व्यामोहाचा डोंगरू होऊनी अससी.
तरी ज्ञानशक्तीचेनि पाडे, हे आघवेची गा थोकडे. ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी इये. देखे विश्वभ्रमा ऐसा, जो अमूर्ताचा कवडसा, तो जयाचिया प्रकाशा पुरेचिना. तया कायसे हे मनोमळ, हे बोलताची अति किडाळ, नाही येणे पाडे ढिसाळ दुजे जगी.
तू पापाचे आगर, भ्रांतीचा सागर किंवा व्यामोहाचा म्हणजे मनाच्या घोटाळ्याचा डोंगर जरी असलास तरी ज्ञानशक्तीच्या पुढे बाबा हे सगळं किरकोळ आहे. असं या ज्ञानाच्या अंगी निर्दोष सामर्थ्य आहे. पहा, निराकार परमात्म्याची पडछाया म्हणून असणारा हा जो जगताचा पसारा तो देखील त्या ज्ञानाच्या प्रकाशाला पुरत नाही. म्हणजेच विश्वाचा निरास करणं ह्याचीही ज्या ज्ञानाच्या सामर्थ्यापुढे किंमत नाही त्या ज्ञानाला हे मनातले मळ म्हणजे काय आहेत? पण अशी तुलना करणं हेच अनुचित आहे. वास्तविक पाहता याच्यासारखं समर्थ जगात दुसरं काहीही नाही. हरिओम.